सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये चौदा सप्टेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती पाहणार आहोत. तर चौदा सप्टेंबर हा दिवस हिंदी दिवस म्हणून साजरा केला जातो. हे भारतीय प्रजासत्ताकाच्या अधिकृत भाषांपैकी एक म्हणून हिंदीचा स्वीकार केल्याचे स्मरण करते. आता आपण चौदा सप्टेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. सातशे शहाऐंशी हरून अल रशीद बगदादचा खलिफा झाला. अठराशे त्र्याण्णव सरदार खाजूवाले, गणपतराव घोटावडेकर व भाऊ रंगारी यांनी पुण्यात पहिल्यांदा सार्वजनिक गणपती बसवले. एकोणीसशे सतरा रशियाने स्वतःला प्रजासत्ताक घोषित केले. एकोणीसशे अठ्ठेचाळीस दोन तासांच्या चकमकीनंतर भारतीय सैन्याने दौलताबादचा किल्ला जिंकून घेतला. एकोणीसशे एकोणपन्नास हिंदी ही भारताची राष्ट्रभाषा म्हणून घोषित करून हिंदी दिन साजरा केला. एकोणावीसशे एकोणसाठ सोव्हिएत संघाचे लुना टू हे अंतर अंतरिक्षयान चंद्रावर कोसळले. एकोणावीसशे एकोणसाठ सोव्हिएत संघाचे लुना टू हे अंतरिक्षयान चंद्रावर कोसळले. चंद्रापर्यंत पोहोचणारी ही पहिली मानवनिर्मित वस्तू होय. एकोणीसशे साठ Organisation of the Petroleum Exporting Countries O P E सीची स्थापना झाली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर व्हेनेरा टू हे रशियाचे अंतराळयान शुक्राकडे झेपावले. एकोणीसशे पंच्याण्णव संगीतकार दत्ता डावजेकर यांना महाराष्ट्र सरकारचा ज्ञानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार जाहीर. एकोणीसशे सत्त्याण्णव बिलासपूर अहमदाबाद हावडा एक्सप्रेस रेल्वे दुर्घटनेत एक्क्याऐंशी जण ठार झाले. एकोणीसशे नव्याण्णव किरिबाटी, नौरू व टोंगा या रास या राष्ट्रांचा संयुक्त राष्ट्रांमध्ये प्रवेश. दोन हजार मायक्रोसॉफ्ट कंपनीने विंडोज एम ई रिलीज केले. दोन हजार तीन एस्टोनियाच्या जनतेने जनमत चाचणीत युरोपियन संघात सामील होण्यासाठीचा कौल दिला. दोन हजार बावीस भारतातील जम्मू आणि काश्मीर पूंछ जिल्ह्यात बस दरीत कोसळून अकरा लोकांचे निधन तर एकोणतीस जण जखमी. दोन हजार पंधरा गुरुत्वीय लहरी गुरुत्वीय लहरींचे पहिले निरीक्षण करण्यात आले. एकोणीसशे पंच्याऐंशी पेनांग ब्रिज मलेशिया पेनांग बेटाला मुख्य भूमीशी जोडणारा मलेशिया देशातील सर्वात लांब पूल वाहतुकीसाठी खुला झाला. एकोणीसशे चौऱ्याऐंशी जो किटिंगर हे एकट्याने अटलांटिक महासागर गॅस फुग्याने उडून ओलांडणारे पहिले व्यक्ती बनले. एकोणीसशे सतरा रशिया देशाने स्वतःला प्रजासत्ताक घोषित केले. सतराशे बावन्न ब्रिटिश साम्राज्य अकरा दिवस वगळून ग्रेगोरियन कॅलेंडर स्वीकारले. आता आपण चौदा सप्टेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहणार आहोत. सतराशे तेरा जर्मन गणितज्ञ व खगोलशास्त्रज्ञ योहान किन्ज यांचा जन्म.
अठराशे सदुसष्ट वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक, कीर्तनकार, प्रवचनकार आणि लेखक विष्णू नरहर नरसिंह जोग यांचा जन्म. सतराशे चौऱ्याहत्तर भारतातील चौदावे राज्यपाल जनरल लॉर्ड विलियम बेंटिंक यांचा जन्म. अठराशे सत्त्याण्णव नट, दिग्दर्शक व नाट्यशिक्षक पार्श्वनाथ आळतेकर यांचा जन्म. एकोणीसशे एक शिक्षणतज्ज्ञ व विचारवंत यमुनाबाई हिर्लेकर यांचा जन्म. एकोणीसशे एकवीस शीख संत कवी दर्शन सिंगजी महाराज यांचा जन्म. एकोणीसशे तेवीस केंद्रीय कायदा मंत्री कायदे पंडित राम जेठमलानी यांचा जन्म. एकोणावीसशे बत्तीस रंगभूमी चित्रपटातील अभिनेते डॉक्टर काशीनाथ घाणेकर यांचा जन्म. एकोणीसशे अठ्ठेचाळीस ग्वाल्हेर जयपूर किराणा घराण्याच्या ख्याल व भजन गायिका व्ही सहस्रबुद्धे यांचा जन्म. आता आपण चौदा सप्टेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. दोन हजार बावीस भारतीय टेनिसपटू नरेश कुमार यांचे निधन. दोन हजार बावीस भारतीय राजकारणी तामिळनाडूचे आमदार पी एस थिरुवेंगडम यांचे निधन. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव चीन देशाचे चौथे राष्ट्राध्यक्ष आणि राजकारणी यांग शांकुन यांचे निधन. एकोणीसशे शहाण्णव भारतीय दक्षिण आफ्रिकन अभिनेत्री गायिका ज्युलिएट प्रॉस यांचे निधन. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव चीन देशाचे चौथे राष्ट्र राष्ट्राध्यक्ष आणि राजकारणी यांग शाकुआन यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये चौदा सप्टेंबरचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.